आमदार सुरेशभाऊ खाडे युवा मंच आणि युवा नेते सुशांतदादा खाडे यांच्यातर्फे पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या दहीहंडी उत्सवाचं आयोजन सलग तिसऱ्या वर्षी मिरज हायस्कूल मिरज शाळेच्या क्रीडांगणावर करण्यात आले होते. ही दहीहंडी फोडण्यासाठी राज्यातील नावाजलेले गोविंदा पथकांनी हजेरी लावली होती. ही दहीहंडी शिवाजी युवक गोविंदा पथक तासगाव यांनी फोडून हायट्रिक नोंदवली आहे. सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तथा आमदार सुरेशभाऊ खाडे आणि युवा नेते सुशांतदादा खाडे यांनी मैं हूँ डॉन या गाण्यावर ठेका धरला. भाजपा मिरज विधानसभा क्षेत्राच्या वतीनं आयोजित दहीहंडी उत्सवात तासगावच्या शिवाजी गोविंदा पथकानं भर पावसात थरारक 7 थर लावून हंडी फोडली व 1,55,555चे बक्षीस मिळवले. भर पावसात जल्लोषात रंगलेल्या या कार्यक्रमासाठी मिरज व पंचक्रोशीतून हजारो नागरिकांनी उपस्थिती लावून मनमुराद आनंद लुटला. मिरजेतील मिरज हायस्कूलच्या क्रीडांगणावर मंगळवारी सायंकाळी भारतीय जनता पार्टी मिरज विधानसभा क्षेत्राच्या वतीनं भव्य अशा दहीहंडी उत्सवाचं आयोजन करण्यात आले होते. दहीहंडी उत्सवाचं हे तिसरं वर्ष होतं. सुप्रसिद्ध अभिनेत्री सोनाली पाटील व निवेदिका नयन जयप्रकाश यांची उपस्थिती हे या उत्सवाचं मुख्य आकर्षण होतं. सोबतच डीजे, लेशर शो यांसह अन्य अन्य सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले होते. जिल्ह्याचे माजी पालकमंत्री व मिरजेचे विद्यमान आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते पूजन करून सायंकाळी 7:30 वाजता कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी फटाक्यांची आतषबाजी प्रचंड करण्यात आली. या उत्सवात महाराणी सईबाई प्रतिष्ठान महिला गोविंदा पथक या महिला संघांचा विशेष सहभाग होता. सुरुवातीला या संघाची सलामी घेण्यात आली. यानंतर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावरील नाट्य सादर करण्यात आले व काही सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाले. त्यानंतर दहीहंडीच्या मुख्य खेळाचा थरार सुरू झाला. भैरवनाथ गोविंद पथक सातारा, शिवाजी युवक गोविंदा पथक तासगाव व दत्त अमरेश्वर गोविंदा पथक कुरुंदवाड हे तीन संघ या स्पर्धेत उतरले होते. भव्य अशा शामियानात आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्यासह सांगलीचे आमदार सुधीरदादा गाडगीळ, शिराळ्याचे आमदार सत्यजित भाऊ देशमुख, मकरंद देशपांडे, शेखर इनामदार, नितीन राजे शिंदे, समितदादा कदम, भाजप जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग, सुरेश बापू औटी यांच्यासह भाजपचे माजी नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, भाजपचे सर्व पदाधिकारी, महायुतीमधील घटक पक्षातील सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.